का भी समाज हो और हर वो समाज हो, तो मैं समझता हूं वो नेता है अजीत दादा पवार, जो हमारा मुस्तकबिल बनाएगा, हमारे राज्य का मुस्तकबिल बनाएगा। एक शेर मैं आपके लिए कहना चाहूंगा अजीत दादा जी, न जाने कौन दुआओं में याद रखता है, न जाने कौन दुआओं में याद रखता है, मैं डूबता हूं तो दरिया उछाल देता है.
तो एवढे कच्चे नाहीत. तुम्ही सांगाल तिथं पुण्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीचं आयोजन करू शकतो, ही ताकद आपले कार्यकर्ते या ठिकाणी ठेवतात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सिद्दीकी साहेब आलेले आहेत, मुंबईवरनं खास पुणेकरांना पाहायला आलेले आहेत. आढळराव पाटील आपल्या सगळ्यांचे शिरूरचे उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. आणि या सगळ्या वातावरणामध्ये मुस्लिम समाज हा पूर्णपणे दादा तुमच्या बरोबर आहे हे दाखवण्याकरता ही उपस्थिती आहे, आपण निश्चितपणे लक्षात ठेवली पाहिजे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महिलांची संख्या दादा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आहे. मुस्लिम समाजाला संरक्षण देण्याची जबाबदारी दादा ही तुमची आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. मग त्यामध्ये महिला असो किंवा पुरुष असो, या महाराष्ट्रामधील मुस्लिमांना सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी दादा तुमची आहे. पुण्याच्या अनेक प्रश्नाच्या संदर्भात तुम्ही वारंवार मदत केलेली आहे. मग डेक्कन मस्जिदचा त्या ठिकाणी मसला असू द्या, कसब्यातील मशिदीचा त्या ठिकाणी जो त्या संदर्भात मध्यंतरी वाद झाला होता तो मिटवण्याचं काम तुम्ही केलं. परंतु हे करत असताना या ठिकाणी असणाऱ्या महिला भगिनींना देखील कुठेतरी योग्य न्याय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दादा देणं अत्यंत गरजेचं आहे. महिला बचत गट खूप मोठ्या प्रमाणामध्ये या मुस्लिम महिलांचा आहे.
उर्दू शिक्षिका बालवाडीच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाल्या, परंतु नोकरी उपलब्ध नाही. मला असं वाटतं की पुणे सारख्या ठिकाणी उर्दू शाळा देखील मोठ्या प्रमाणामध्ये ताजा चालू करणं अत्यंत गरजेचं आहे की ज्या माध्यमातून या महिला भगिनींना रोजगार उपलब्ध होईल. आणि या पुणे शहरामध्ये जी मदरसाची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे त्यांना देखील संरक्षण देण्याचं काम दादा तुम्ही पालकमंत्री म्हणून या ठिकाणी करणं गरजेचं आहे. या संपूर्ण वातावरणामध्ये अनेक मौलाना या ठिकाणी आले जे समाजाच्या युवकांना योग्य दिशा देण्याचं काम आपल्या जीवनामध्ये करतात. ते देखील तुमचं ऐकायला आले की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दादा तुमच्याकरता काय न्याय उपलब्ध करून दिलेला आहे, कोणती कोणती कामं दादांनी या ठिकाणी केलेली आहेत. म्हणजे मी सांगण्यापेक्षा ते दादांच्या मुखातून आलं तर खूप चांगलं होईल. परंतु या परिसरामध्ये आज या कौसरबाग परिसरामध्ये हा मेळावा होत असताना सर्वसामान्य मुस्लिम समाज हा तुमच्या प्रवाहाबरोबर आहे हे दाखवण्याकरता ही सगळी उपस्थिती आज खऱ्या अर्थाने आहे.
महाराष्ट्र में हो या अपने भारत देश में हो, ये सभी जो त्योहार रहते हैं, हर एक के त्योहार रहते हैं, वो हमने साथ मिलाकर मनाने और साथ मिलकर ही मनाएंगे। यही हमारी देश की खूबी है। हमारी एकता ही हमारी ताकत है। ये ताकत को कमजोर नहीं होने देना चाहिए। समाज में शांति स्थापित हो। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जैन सभी धर्मों में भाईचारा बढ़े। हम सब एक साथ मिलकर महाराष्ट्र के देश वतन के प्रगति में योगदान दें, ऐसी प्रार्थना आज मैं करता हूं। आप सभी आज ईद ए मिलाद कार्यक्रम में ये यहाँ पधारे, इसीलिए मैं आप सभी को धन्यवाद भी देना चाहता हूँ। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के सरकारी पदाधिकारी कार्यकर्ताओं को फिर एक बार मैं अभिनंदन करता हूँ। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।